छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आपलं ग्रामदैवत कालभैरीच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले नेते आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावरील आपले संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, महिला संघटिका आमच्या माजी सभापती शकुंतलाताई असतील, रामभाऊ असतील आणि ज्यांनी आमच्या शब्दाचा मान ठेवला ते आमचे विकास शेठ गायकवाड असतील, आमचा वैभव असेल, आमचा अनिकेत घोष. आता जबाबदारी आहे शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी. माझी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तिकीट मागण्यासाठी स्पर्धा झाली, अटीतटीचे सामने झाले, बरेचशा हातगाईपर्यंत आपण आलो, परंतु आम्ही आदेश दिले, जिल्हा प्रमुख दिले, संपर्क प्रमुख, आम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि सगळा तरुण वर्ग शांत झाला. आता जबाबदारी पण घ्यायची आहे, नुसतं शांत होऊन चालत नाही आहे. आता तुमची जबाबदारी आहे दिलेल्या उमेदवारांना निवडून आणायची. त्यावेळेला खरी तुमची कसोटी आहे. कोणी चुकीचं काम करता कामा नये आहे, चुकीचे चुकीला माफी नाही आहे, लक्षात ठेवा. आता तुम्ही बाहेर पडून आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आमचं मन मोठं किती आहे. आमचा अनिकेत असेल, विकास शेठ असेल, वैभव, हे सगळे लोक प्रकाश शेठ कामाला लागले पण.
स्टँड ठेवलाय.
आणि म्हणून माझी विनंती आहे, आता माझ्या एवढ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, आम्हाला तशी काळजी करायचं कारण नाही आहे, परंतु गाफील पण नाही राहायचं आहे. <clears throat> कारण विरोधकांकडे आहे काय, कुठल्या गावात, कुठल्या भागात, कुठल्या वाडीत, कुठल्या वस्तीत त्यांनी काय कामं केली ते आम्हाला सांगावं, कधी कोणाच्या उपयोगी पडले ते आम्हाला सांगावं. डायरेक्ट इकडून रिक्षा पकडतात लोक आणि भरत शेठच्या घरी येतात, शेठ आमचा कोणतरी आजारी आहे, शेठ आमचा बैल मेलाय, गाय मेले, आमच्या घराचे पत्रे उडाले, <clears throat> कोणाला परत पाठवलंय असं एकाने पण आम्हाला सांगावं. एवन आदिवासी वाड्यांसहित. मग आम्ही काय मागतो तुमच्याकडं, पाच वर्षातून एक मत, पाच वर्षातून एकदा आशीर्वाद द्यायचा मताच्या रूपाने आणि तुमचे सेवेकरी म्हणून आम्ही काम करतोय, लक्षात ठेवा. आम्ही आमदार, खासदार, मंत्री, संत्री तोरा मिरवत नाही आहे. <clears throat> ज्याने तुम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे त्याची आठवण आणि जाणीव हे आम्ही मनामध्ये ठेवून चालू आहे. आज तुम्ही चौथ्या वेळेला जर मला निवडून दिलं नसतं तर भरत शेठ आज मंत्री म्हणून तुमच्या समोर नसता. म्हणून त्या मंत्रिपदाची जाणीव ठेवून आम्ही काम करतोय. म्हणून या सामान्य शेतकऱ्यांची मुलं, या सामान्य कुटुंबातल्या मुलांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आता जबाबदारी तुमची आहे. काय उमेदवार विरोधक काहीच काम नाही ना, मग घे थोडंफार काहीतरी आणि आम्हाला मतदान करा. माझी नम्रतेची विनंती आहे, ज्यांनी काम केलं ना त्याला गावात बोलवता कसे तुम्ही लोक? तुम्हाला काही लागलं तरी आम्हाला सांगा ना, आम्ही जेव्हा नाही देऊ तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जा. पण तुपासाठी कोणी उष्ट खाऊ नका आणि छोट्याशा गोष्टीसाठी कोणी बाटायचा प्रयत्न करू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. तुम्हाला शेड लागेल, अंतर रस्ता लागेल, गटार लागेल, त्यासाठी मी बसलोय ना. कुठल्या गावामध्ये काम ना असं एकाने तरी हात वर करून सांगा की माझ्या गावामध्ये काम नाही, मग आम्ही करणार काय? माझे ठेकेदार म्हणजे विशाल कुठे गेला रे? विशाल असेल, जितू असेल, आमचा अनिकेत असेल, काही माझ्या कार्यकर्त्यांनी उदारीत कामं केलेली आहेत. माझ्यावरती उदारी त्यांची कोटी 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 रुपयांची. कोणासाठी? तुमच्यासाठी. मग मंदिराचं काम असेल, गवसकर त्याचं नाव पहिलं घ्यायला पाहिजे. अठरा मंदिरांचं काम चालू आहे, पाच मंदिरं मंजूर आहे आणि तेरा मंदिरं उदारीमध्ये काम करतोय तो. कोणाच्या शब्दाखातर आणि कोणासाठी? आणि मग छोटासा प दोन चार लाखाच्या शेडसाठी बाटून जाताय तुम्ही. पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची मंदिरं तुम्हाला करून दिली नाही, विसरले? शिवाजी महाराजांचे पुतळे उभारले, विसरले? अजून काय लागलं तर तुमचा आमदार अजून ईश्वर कृपेने खमाल उभा आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही सांगा, मागा आणि नाही देऊ तेव्हा मग बोला. पण ज्यांनी काहीच गावामध्ये काम नाही केलंय तो लाख रुपये घेऊन येतोय, पन्नास हजार घेऊन येतो आणि आम्ही विकले जाणार असाव तर मग कसले आम्ही समाज बांधव? कशाला आम्ही आमच्या समाजाला प्राधान्य द्या म्हणून सांगत होतो? म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, मोजून दिवस राहिले चार, पाचव्या दिवशी मतदान होणार आहे. पाच तारखेचं निवडणूक सात तारखेला गेलेली आहे आणि सात तारखेचा रिझल्ट नऊ तारखेला गेलेला आहे. तो माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कुठल्याही वाडी वस्ती मोहल्ला गाव काही असेल, बौद्धवाडी असेल, आमच्या काही असेल, विकास शेठ तुमचं जे काय अपूर्ण काम राहिलेलं आहे तुमच्या विहाराचं मोठ्या, तो माझ्याकडे तुमचा शब्द आहे, जे काय एक कोटी दहा पंधरा वीस लाख रुपये लागणार आहे ते देण्याचे आज आव्हान मी तुम्हाला देतो. इथनं ज्या ज्या गावात ज्या ज्या वाड्यात आमच्या कार्यकर्त्यांनी शब्द दिलेले आहेत ती सगळी काम अजून चार वर्ष आपल्याला आमदार केले आहेत आणि मंत्रिपदाला आहेत, तेव्हा काळजी करायचं कारण नाही आहे.
अरे ज्यांच्याकडं काहीच नाही, फक्त गळ्यामध्ये ढीगभर दागिने घातले आणि थोडेफार पैसे दिले म्हणजे झालं. जर पन्नास हजार लाख रुपयासाठी जर आम्ही जर विकले जाणार असू तर मग ते दुर्दैव आहे. मग आम्ही एका एका गावामध्ये कोटी कोटीची कामं केली, त्याचं काय? मग सांगा शेठ आम्हाला कामं करू नका, पाच वर्षात आम्हाला लाख रुपये द्या, मी डबल देतो दोन लाख. हा, एका गावामध्ये जर पन्नास लाख एक कोटीची जर कामं देतोय तर दोन लाख आणि लाखाने जर तुमचं समाधान होणार असेल तर हरकत नाही आहे. माझ्या आजपासून हात जोडून तुम्हाला विनंती आहे, यांना कोणालाही आता गावामध्ये येणं नाहीये, गावबंदी होणं पाहिजे. त्यांना सांगून टाका निवडणुकीच्या नंतर. आणि तुमचं असेल ना छोटासा शेड असेल, छोटंसं काय काम असेल, त्याला आम्ही बसलोय ना, आम्ही काय अजून थकलो नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला एकच विनंती आहे, आज तुम्ही जसं मला निवडून देण्यासाठी जसे एकवटले आणि सगळ्या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड लोणेरे गोरेगाव जिल्हा परिषद मला दिलेला आहे, आम्ही कधी विसरणार नाही आहे. सात हजार आठशेचा लीड सव्वीस हजारापैकी सगळ्या हायेस्ट लीड आपल्याला दिला आणि म्हणून आज एवढी मोठी संख्या आलेली आहे. तुमचा आभारी आहे मी, तुमच्या अनंत उपकारात ते मी कधी विसरू शकत नाही आहे. तुम्ही येता घरी काय काय लोक सांगा बरी, तुम्हाला आम्ही सामोरं जातो का नाही, तुमची तिथं चहा पाण्याची व्यवस्था होते का नाही, तुम्ही काय सांगितलेलं, कुठं बैलगाडी आहे, कुठं क्रिकेट आहे, कुठं आम्हाला महिलांना फिरायला जायचं आहे, पुरुषांना पंढरपूरला जायचं आहे, कोणाला परत पाठवलं असं मला सांगा. मग कशासाठी तुम्ही हे करताय? आम्ही विचार केला का तो? ज्या माझ्यावरती तुमचे उपकार आहेत त्या उपकाराची परतफेड करण्याचं काम विकास कामांच्या रूपाने करणार आहे, तुमच्या आलेल्या एखाद्या संकटाला सामोरं जाण्याच्या रूपाने करणार आहे. परंतु कोणाच्या पाच पन्नास हजार लाखासाठी कोणी लाचारी पत्करू नका मित्रांनो, ही माझी तुम्हाला विनंती आहे. एकदा देतील आणि सुनून दाखवतील तर मला सांगा ना शेठ, आम्हाला प्रत्येक गावाला काय नाही काहीतरी द्या, जेव्हा नाही देईल तेव्हा बोला. पण एखाद्यावरती प्रसंग आला, एखाद्याचं ऑपरेशनला दोन तीन लाख रुपये लागतात, आम्ही मुंबईला मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा ज्योतिराव फुले असेल किंवा वैयक्तिक आमच्या रूपाने जेवढं सहकार्य करतोय ते करतोय ना आम्ही. एकदा तुम्ही पाच वर्षातनं त्यांचे काय थोडेफार घ्याल परंतु त्यांच्या शब्दात राहाल, आमच्या शब्दात नाही राहणार तुम्ही, तर आम्हाला तुम्ही मतदान केलेलं आहे. आणि म्हणून काही उमेदवार वेगवेगळ्या लालच दाखवत आहेत, वेगवेगळ्या आपसामध्ये काही हेवेदावे कसे होतील ते बघतायत, आमच्या आळी आळीमध्ये न बोलवता पण जात आहेत. आणि म्हणून करतात एवढ्या मोठ्या संख्येची सभा ही पहिलीच आहे. आतापर्यंत ज्या माझ्या सभा झाल्या त्या सगळ्यात मोठी सभा ही आज आपली गोरेगावमध्ये होते. रमेश मोरे कुठे गेले काय? बघा आमची सभा, हे प्रेम आहे आमच्यावरती. त्या लोकांचं आणि आमचं नातं वेगळं आहे, हे आमचं संघटनेचं नातं आहे, हे कधी न तुटणारं नातं आहे. कारण या विभागाने नेहमी आम्हाला जास्तीत जास्त लीड देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आज पाच सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या जिल्हा परिषद गणातून आमचा दिनेश हरवणकर, आमच्या स्वातीताई आणि आमचा रवी टेंबे या उमेदवारांना सात तारखेला कधीही कुठं न जाता न चुकता मतदान करायचं आहे. आणि नऊ तारखेला विजय मिरवणुकीला माणगावला तुम्ही यायचं आहे, हे पण तुम्हाला आम्ही विनंती आज करतोय. पण त्याचप्रमाणे पलीकडे असणारे आमचे रमेश मोरे असतील, पदरत असेल, आमचा राजू मोरे असतील, तुमचे नातेवाईक सोयरे पाहुणे जे जे मंडळी असतील त्यांना पण तुम्ही सांगायचं आहे. रमेशच्या पण तिथल्या तिन्ही सीट येत आहेत, त्याची काळजी करू नका.